या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
तामजाई कॉलनीतील श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव कमिटी यंदा रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत आहे. यावर्षी शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त रासदांडियाला फाटा देत वारकरी संप्रदायासाठी गुरुवर्य गजानन जंगले महाराज यांच्या हरिनाम कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या हरिकीर्तन सोहळ्यासाठी भागातील अनेक वारकरी माऊली, मुले, महिला व नागरिक उपस्थित होते. सध्या शारदीय नवरात्रोत्सव उत्साहात सुरू आहे. गेल्या 25 वर्षापासून कोल्हापुरातील तामजाई कॉलनी येथील श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव कमिटीच्या वतीनं देवीची प्रतिष्ठापना करून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यावर्षी या मंडळाचं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं रासदांडियाला फाटा देत वारकरी संप्रदायासाठी गुरुवर्य गजानन जंगले महाराज यांच्या हरिकीर्तनाचा सोहळा आयोजित केला होता. तामजाई कॉलनी येथील अनेक लोक कित्येक वर्षे आषाढी वारी, माघवारी करत असतात. त्यांच्या मागणीनुसार गुरुवर्य गजानन जंगले महाराज यांचं कीर्तन आयोजित केल्याचं सतेज पाटील, पृथ्वीराज पाटील व शारंगधर देशमुख यांचे खंदे समर्थक किरण पाटील यांनी सांगितलं.
या शारदीय नवरात्र उत्सवच्या निमित्तानं जे आमचं श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव कमिटी आहे, तामजाई कॉलनीमध्ये रिंग रोडला आम्ही देवी गेली 25 वर्ष आम्ही स्थापन करतो आहे. तर आमच्या या तामजाई कॉलनीमध्ये गेली 18 ते 20 वर्ष आमचे जे कॉलनीतील सर्व माता भगिनी आहेत ती विठ्ठलाची वारी करतायत, माघवारी करतायत ते. आणि माघवारी करत असतानाच गेली 4-5 वर्षापूर्वी ह.ब.प. गुरुवर्य गजानन जंगले महाराज यांच्याशी आमच्या सर्व वारकरी मंडळांचा या ठिकाणी संपर्क आला आणि या सर्वांनी गेली 4-5 वर्षे बाबांच्या सानिध्यामध्ये येऊन बाबांचा अनुग्रह घेतला आणि बऱ्याचशाच लोकांच्या जीवनामध्ये विविध जीवनशैलीमध्ये असतील, राहणीमानामध्ये फरक पडले. आणि त्याचा एक भाग म्हणून या नवरात्र करत असताना काहीतरी धार्मिक, कारण आपलं करवीर क्षेत्र हे 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे आणि हे करत असताना फक्त दांडिया किंवा बाकीच्या गोष्टी न करता आमच्या कॉलनीतील आम्ही जी सर्व मंडळी आहे, हे आम्ही सर्व जे मित्रमंडळी आहे, आमच्या या ठिकाणी निर्णय झाला की आपण सगळी मिळून या ठिकाणी बाबांचा हरिकीर्तन सोहळा घ्यायचा. आणि हरिकीर्तन सोहळा घेत असताना आमच्या कॉलनीतील सर्व माता भगिनी असतील, आम्ही ज्येष्ठ सर्व आमचे मित्रमंडळी, ह्यामध्ये संजय गुडके असतील, राजू लांबोरे असतील, आमचे संतोष असतील, प्रकाश कॉवटे असतील, संदीप कातरड असतील, सर्वच आमच्यासोबत असणारे हे सर्व जे मंडळी आहेत, हे सर्वजण गेली 5-6 वर्ष दिवस आम्ही या ठिकाणी ही सगळी तयारी करतो आहे. आणि आज आजूबाजूच्या बऱ्याचशाच दादू महाराज असतील, बऱ्याचशाच दिंड्या या ठिकाणी आज आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आता या ठिकाणी हरिपाठ संपन्न झालेला आहे.
यावेळी गुरुवर्य गजानन जंगले महाराज यांनी देखील आत्ताच्या युगामध्ये समाजामध्ये वारकरी संप्रदाय टिकून राहायचा असेल तर असे सोहळे आयोजित करणं ही काळाची गरज आहे. किरण पाटील यांनी या सोहळ्याला बोलवल्याबद्दल जंगले महाराज यांनी त्यांचे आभार मानले.
कोल्हापूर या अंबाबाईच्या दरबारामध्ये सन्माननीय किरणदादा पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी येणं झालं आणि या ठिकाणी जे राजदांडिया चालतो, या ठिकाणी नवरात्रोत्सव जो चालतो तो खूप भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी चालत असतो. आणि या कार्यक्रमामध्ये किरणदादा पाटील यांनी या ठिकाणी वारकरी संप्रदायातील या कीर्तनाचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे, जेणेकरून भगवती शक्तीचा खऱ्या अर्थाने ओळख समाजाला व्हावी हा त्यांचा शुद्ध असा उद्देश किरणदादाचा असल्याच्या कारणामुळं रौप्य महोत्सवी वर्ष या मंडळाचं आणि त्यांचं असल्याच्या कारणामुळं या ठिकाणी त्यांनी रौप्य महोत्सव म्हणजे 25 वर्ष या कार्यक्रमाला पूर्ण झाली. त्यांच्या आईवडिलांच्या मार्गदर्शनानं या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू झाला आणि तोच वारसा आणि वसा किरणदादा या ठिकाणी चालवत आहेत. या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी प्रथमतःच वारकरी संप्रदायातील हरिकीर्तनाचं आयोजन दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितपणानं या कोल्हापूर विभागातील वारकरी जे आहेत त्यांना खऱ्या अर्थानं या हरिकीर्तनाचा लाभ होणार आहे. जगद्गुरू संत तुकोबाराया, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया यांनी जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे या उक्तीप्रमाणे समाजामध्ये भगवत भक्तीची उन्नती घडवून आणली आणि म्हणून आज लाखोनी समाज आळंदी ते पंढरी ही पायीवारी करत असतो आणि 15 ते 21 दिवस ही सर्व मंडळी पायीवारी करत असताना भगवंताचं गुणगान, संतांचे अभंगाचा अनुवाद करत ही मंडळी पायीवारी करत असतात आणि तोच वसा आणि वारसा या कोल्हापुरामध्ये देखील चालू राहावा म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी किरणदादा पाटील यांनी या कार्यक्रमाचं म्हणजे कीर्तनाचं आयोजन आणि नियोजन सुंदर अशा पद्धतीनं केलेलं आहे. वातावरण एकदम मंगलमय आहे. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतो नारी या श्लोकाप्रमाणे या ठिकाणी कुठलं मंडळ आहे?
श्री महालक्ष्मी नवरात्रोत्सव कमिटी.
श्री महालक्ष्मी नवरात्रोत्सव कमिटी या मंडळानं देदीप्यमान असं या ठिकाणी हे नियोजन आणि आयोजन केलेलं आहे.
नवरात्रोत्सव कमिटी.
या मंडळाचे वारकरी संप्रदायाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आभार मानतो आणि असेच कार्यक्रम येथून पुढेही या ठिकाणी राबवावेत अशी किरणदादा पाटील यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.